स्त्रीस्वामी समर्थ मित्रांनो मासिक पाळीच्या काळात स्त्रीला पर्श केल्यास काय होते एकदा नक्की वाचा स्त्रियांनी कोणती कामे मासिक पाळीच्या काळात करू नयेत मित्रांनो एकदा माता हो लक्ष्मी आणि भगवान विष्णू शिरसागारात शेष नागाच्या पलंगावर विसावले होते तेव्हा लक्ष्मीने भगवान विष्णूंना विचारले हे परमेश्वरा आज माझ्या मनात एक शंका निर्माण होत आहे माझ्या या शंकाचे निराकरण फक्त तुम्हीच करू शकता भगवान विष्णू म्हणतात अगं प्रिये तुझ्या मनात जी काही शंका असेल ती न डगमगता मला विचार मी तुझ्या सर्व शंकांचे निरसन करेल हे देवा कोणत्या शापामुळे स्त्रियांना मासिक पाळीच्या काळात वेदना सहन कराव्या लागतात आणि माझा दुसरा प्रश्न असा आहे की प्रभू मासिक पाळीत असलेल्या स्त्रीने कोणती कृती व कामे करू नयेत ज्यामुळे तिला अपराधी वाटेल भगवान विष्णू म्हणतात हे देवी आज तू मानवजातीच्या कल्याणासाठी खूप चांगला असा प्रश्न विचारला आहेस तुमच्या या सर्व प्रश्नांची उत्तरे मी देतो त्यासाठी तुम्हाला एक प्राचीन कथा ऐकावी लागेल खूप मोठे पुण्य व शिकवण या कथेतून तुम्हाला मिळेल ही खूप महान कथा आहे ही कथा ऐकल्याने सर्व पापांचा नाश होतो कोणीही पती पत्नी ही, ही कथा लक्षपूर्वक ऐकू शकतात त्यांना सौभाग्य प्राप्त होते म्हणून हे देवी तुम्ही ही कथा लक्षपूर्वक ऐका देवी म्हणते देवशर्मा कोण होते त्यांचा आशीर्वाद आणि विचार काय होते मला ही कथा ऐकायची आहे कृपया ती कथा मला सांगा मी ती कथा लक्षपूर्वक ऐकते तेव्हा भगवान विष्णू म्हणतात हे देवी प्राचीन काळात मध्य प्रदेशात एक अतिशय सुंदर नगर होतं त्या नगरामध्ये देवशर्मा नावाचा ब्राह्मण राहत होता देवशर्मा यांना सर्व धर्मग्रंथ आणि वेदांचे ज्ञान होते अत्यंत हुशार आणि प्रतिभावन आणि धार्मिक कार्य करण्यात देवशर्मा व्यस्त असत सर्व जातीचे लोक त्यांना खूप मान देत असत तो रोज यज्ञ दान आणि सायंकाळची पूजा करत असे त्यांना प्राणी मित्र नातेवाईक आणि संपत्ती यांचे आशीर्वाद मिळाले देवशर्मा यांची पत्नी खूप सुसंस्कृत होती ती एक महान चारित्र्यवान स्त्री होती सद्गुणी होती मग एका दिवशी देवशर्मा यांनी त्यांच्या घरी सत्यनारायणाच्या पूजेची योजना केली आणि सर्व ब्राह्मणांना वैयक्तिकरित्या आमंत्रित केले तेव्हा तेथे ते राहणाऱ्या सर्व लोकांना पूजा आणि भोजनासाठी बोलवले त्यानंतर पूजेच्या दिवशी सर्व ब्राह्मण त्यांच्या घरी आले देवशर्मा यांनी सर्व ब्राह्मणांची विधीपूर्वक पूजा करून त्यांचा सन्मान केला मग त्यांनी सर्व ब्राह्मणांना घरात बोलवून सुंदर सुंदर आसनावर बसवले आणि मिठाई दिली ब्राह्मणांना भोजन दिल्यावर त्यांनी भगवंताचे स्मरण केले आणि सर्वांना वस्त्र इत्यादी दान करून निरोप दिला त्या सर्व ब्राह्मणांनी देवशर्माला चांगले आशीर्वाद दिले आणि तेथून निघून गेल्यावर त्यांनी आपले कुटुंब आणि मित्र आणि अनेक दिवस भूकेलेल्या लोकांना जेवण दिले अशा रीतीने सगळ्यांना जेवण करून पूजा आठवून तेव्हा ब्राह्मण आपल्या घराच्या दारासमोर उभा राहिला तेव्हा त्याला त्या एक कुत्री दिसली आणि एक बैल आपल्या घरासमोर बोलत आहेत तेव्हा त्या ब्राह्मणाने कुत्री आणि बैलाची संपूर्ण कहाणी ऐकली तेव्हा त्याला खूप आश्चर्य वाटते की ती कुत्री आणि बैल त्याचे आईवडील होते जे मागील जन्माच्या पापामुळे या जन्मात कुत्री आणि बैल बनले होते मग तो ब्राह्मण मनात विचार करू लागला की हे दोघं खरं तर माझे आईवडील आहेत जे प्राण्याच्या रूपात माझ्या घरी आले आहेत या दोघांना कोणत्या कारणास्तव अशा सजीवांचे शरीर मिळाले आता त्यांच्या उद्धारासाठी मी काय करू असा विचार करू लागले ब्राह्मणाला रात्रभर झोप लागली नाही तो रात्रभर देवाचा विचार करू लागला स्वतःच्या पालकांचा विचार केला मग त्याला आठवले की मोक्षाचा उपाय फक्त वैशिष्ट्य ऋषी सांगू शकतात म्हणून सकाळ होताच देवशर्मा स्नान इत्यादी दे आटपून गुरुजन वशिष्ठ यांच्या आश्रमात पोहोचले आश्रमात येताच वशिष्ठ ऋषींनी देवशर्मा यांचे स्वागत केले वशिष्ठ ऋषी म्हणू लागले हे श्रेष्ठ ब्राह्मण तू आज आमच्या आश्रमात का आला आहेस तू उदास दिसतोस तुझ्या दुःखाचे कारण काय आहे मला सांग देवशर्मा म्हणतात हे मुनेश्वर मी तुम्हाला नमस्कार करतो तुमच्याच दर्शनाने आज माझा जन्म सफल व धन्य झाला आहे हे उणेश्वर आज मी तुमच्याकडे शंका घेऊन हो आलो आहे कृपया फक्त तुम्हीच मला या दुःखातून बाहेर काढू शकता मी अत्यंत दुःखी आणि अशक्त झालो आहे वशिष्ठजी म्हणतात हे ब्राह्मणा तू दुःखी होऊ नकोस तुझ्या मनात कोणतीही शंका असली तरी ती न डगमगता विचार मी तुमच्या शंकांचे निरसन करीन मग देव शर्मा म्हणतात हे मुनेश्वर काल माझ्या घरी सत्यनारायणाची पूजा ठेवली होती आणि अनेक ब्राह्मण आणि भुकिल्लेल्या लोकांना मी अन्न दिले विधिवत पद्धतीने देवाची पूजा केली तेवढ्यात एक कुत्री आणि एक बैल माझ्या दारात आले दोघेही घरासमोर उभे राहून बोलत होते सर्वप्रथम कुत्री बैलाला असे म्हणू लागले की ही परमेश्वरा आज घडलेली घटना एक आमच्या मुलाला घरी ब्राह्मणाच्या जेवणासाठी ठेवलेले दूध काल त्या दुधाच्या भांड्यात एका सापाने तोंड घातले होते आणि त्या विषामुळे दुधामध्ये विष निर्माण झाले होते हे पाहून मला काळजी वाटू लागली तर त्या दुधापासून पूजेसाठी अन्न तयार होणार होते त्यामुळे विष निर्माण झाले होते हे पाहून मी काळजी करू लागले जर त्या दुधापासून पूजेसाठी अन्न तयार होणार होते ते दूध ते पदार्थ सगळ्यांनी खाल्ले असते आणि ती मेले असते म्हणून मी त्या भांड्यातील सर्व दूध प्यायले जेव्हा सुनेची नजर माझ्यावर पडली तेव्हा तिने मला बेदम मारहाण केली त्यामुळे माझ्या शरीराला आजही त्रास होत आहे मला खूप वेदना होत आहेत म्हणून मी दुखी आहे मला हे दुःख सहन होत नाही कुत्रीचे बोलणे ऐकून बैलदेखील खूप दुखी झाला आणि आपली कहाणी सांगू लागला मी तुला माझ्या दुःखाचे कारण सांगतो मागील जन्मी याच ब्राह्मणाचा मी बाप होतो आज या ब्राह्मणाने सर्व लोकांना जेवण दिले पण त्याने माझ्यासमोर गवतही ठेवले नाही आणि मला प्यायला पाणी देखील दिले नाही या कारणामुळे मी देखील खूप दुखी आहे मग देव शर्मा म्हणू लागले की माझ्या आईवडील असे कुत्री आणि बैलासारखे बोलताना पाहून मला खूप वाईट वाटले मला रात्रभर या विचाराने झोप येत नव्हते मला प्रत्येक क्षणी काळजी वाटत होती की मी कधीही कोणतेही पाप केले नाही नेहमी धार्मिक कार्य केले तरीही माझ्या आईवडिलांना असा त्रास सहन करावा लागतो म्हणून मी आज तुमच्याकडे आलो आहे कृपया तुमच्या योग सामर्थ्याने उत्तर शोधा आणि मला सांगा की माझ्या आईवडिलांची अशी दुर्दशा का झाली आहे आणि त्यांच्या उद्धारासाठी मी कोणती कृती करावी कोणते उपाय करावेत गुरुजन दिव्यदृष्टीने त्या ब्राह्मणाच्या आईवडिलांच्या मागील जन्माचे कर्म पाहतात आणि देवशर्माला म्हणू लागतात हे ब्राह्मणा तुझ्या आईवडिलांनी त्यांच्या मागील जन्मात गंभीर बाप केले आहे त्या पापामुळे त्यांचे आज ही अवस्था आहे देवशर्मा म्हणतात गुरुदेव कोणत्या पापामुळे माझ्या आईवडिलांची अशी दुर्दशा झाली आहे कृपया सविस्तर सांगा मला जाणून घ्यायचे आहे मग वशिष्ठ सांगतात हे बालका देवशर्मा लक्षपूर्वक ऐक तुझा बाप हा बैल मागील जन्मात कुंडी नगराचे थोर ब्राह्मण होते त्या दिवशी त्यांनी एकादशीचा उपवास करून भोजन केले एकादशीच्या दिवशी दानधर्म केला नाही आपल्या घरात असलेल्या गायींना कधीही चारा दिला नाही त्यांनी आपल्या मित्रांचे श्राद्ध नीट केले नाही त्यांच्या मागच्या जन्मी तुझ्या वडिलांनी तुझ्या आईच्या मासिक पाळीत समागम केला होता आणि या पापामुळे त्यांनी या जन्मी बैलाचे रूप धारण केले आता तुझ्या आईबद्दल एक तुझ्या आईने मासिक पाळीत असताना जेवण बनवले धार्मिक विधी करताना देवी तुळशीला पाणी अर्पण केले मासिक पाळी असतानाही तिने देवाला स्पर्श केला पाळीच्या काळात या तीन दिवसात ती अपवित्र होती मासिक पाळीच्या काळात स्त्रीने पूजा करू नये स्त्रीने या तीन दिवसात केसही धुवू नयेत यामुळे पतीचे आयुर्मान कमी होते मासिक पाळीच्या वेळी झाडे आणि तुळशीला स्पर्श करू नये मासिक पाळीत असलेल्या स्त्रीसोबत समागम करणेसुद्धा पाप आहे जो कोणी मासिक पाळीच्या कपड्यांना स्पर्श करतो तो ब्रह्महत्येचे पापप करतो त्यालाही अपराधी वाटतं ब्रह्महत्येचे पाप लागते मासिक पाळीच्या काळात स्त्रियांनी तीन दिवस वेगळे राहावे आणि चौथ्या दिवशी स्नान करून ती पवित्र होते चौथ्या दिवशी आंघोळ केल्यावर मासिक पाळीच्या स्त्रीने आपल्या पतीकडे पतीच्या पती चेहऱ्याकडे पहावे दुसऱ्या दिवशी पुरुषाच्या चेहऱ्याकडे पहावे व तो जवळ नसेल तर सूर्यदेवाकडे पहावे गुरु वशिष्ठ सांगतात हे ब्राह्मणा तुझ्या या या पापामुळे तुझा बाप बैल म्हणून जन्माला आला आहे देव शर्मा म्हणतात हे मुनेश्वर आता कृपया माझ्या मात्यापित्याच्या उद्धारासाठी उपाय सांगा गुरु म्हणतात हे ब्राह्मणा कोणत्याही अमावस्येच्या दिवशी श्राद्ध आणि तर्पण कर आणि आईवडिलांच्या उद्धारासाठी दान कर गाईची सेवा कर गाईला मिठाई खाऊ घाल आपल्या आईवडिलांच्या उद्धारासाठी देवाकडे प्रार्थना कर मग तो ब्राह्मण तेच करतो आणि मग त्याचे आईवडील सर्व पापापासून मुक्त होतात भगवान विष्णू म्हणतात माता लक्ष्मी देवी मी तुला सांगतो की ही मासिक पाळीच्या स्त्रीने कोणती कामे करू नयेत आता मी तुला सांगतो की कोणत्या कारणास्तव स्त्रीला मासिक पाळी सहन करावी लागते कोणत्या कारणास्तव तिला या वेदना सहन कराव्या लागतात सत्ययुगात काल नावाने प्रसिद्ध असलेला राक्षस होता तो राक्षस असल्यामुळे त्याचा स्वभाव उग्र होता आणि तो नेहमी लढायला तयार असायचा मग एके दिवशी वृतसुरासह सर्व राक्षस वर्ग लोकांस लढू लागले युद्ध करू लागले त्या राक्षसाकडे खूप शक्तिशाली शस्त्र होते जे देवताही सहन करू शकले नाहीत आणि ब्रह्मदेवाकडे पळून गेले तेव्हा ब्रह्मदेवाने त्या ते राक्षसाचा पराभव करण्याचा उपाय सांगितला हे यंत्र तुम्ही या क्षणी महर्षी गदजीकडे जा व तुम्हाला त्यांच्या शरीराच्या हाडापासून शस्त्र पुरवतील त्याच शस्त्राचा वापर करून तुम्ही रुद्रसुराचा वध करू शकाल देव महर्षी गदजीच्या आश्रमात जातात आणि प्रार्थना करतात आणि त्यांना शस्त्र देण्याची विनंती करतात मग जगाच्या कल्याणासाठी महर्षी गदजी आपल्या शरीरातील हाडापासून शस्त्र तयार करतात या शस्त्रापैकी एक वज्र नावाचे शस्त्र आहे जे भगवान इंद्राने धारण केले आहे त्यामुळे राक्षसाचा अंत होईल सर्व देव दानवासी युद्ध करण्यासाठी आकाशात जमा होतात आणि युद्धात तुटून पडतात अग्निदेवाला अग्नीच्या हल्ल्याचा जबाबदाऱ्या पेलाव्या लागतात अग्नीच्या प्रभावामुळे शरीराचा प्रत्येक अवयव जळू लागतो मग इंद्रदेव पाण्याचा वर्षाव करतात आणि राक्षसांना बुडवतात त्यामुळे राक्षस गर्जना करू लागतात अशा रीतीने अनेक दिवस हे युद्ध चालूच राहते देव आणि दानवांमध्ये भयंकर युद्ध सुरू असते तेव्हा देवराज इंद्र आणि रुद्रासूर समोरासमोर येतात दोघांमध्ये युद्ध होते त्यानंतर देवराज इंद्र आपल्या वज्राच्या जोरावर रुद्रसुराचा वध करतात रुद्रसुराच्या शरीरातील ब्रह्महत्या त्याच्या शरीरातून बाहेर पडते व इंद्राचा पाठलाग करू लागते ब्रह्महत्या इंद्राच्या शरीरात प्रवेश करते त्यामुळे इंद्राला ब्रह्महत्येचे पाप लागते देवराज इंद्र ब्रह्मदेवाकडे जातात आणि त्यांना ब्रह्महत्यापासून मुक्ती मिळवण्यास सांगतात तेव्हा ब्रह्मदेव ब्रह्महत्येला इंद्राच्या शरीरातून बाहेर येण्याची आज्ञा देतात ब्रह्महत्या इंद्राच्या शरीरातून बाहेर पडतात आणि म्हणतात हे परमपिता ब्रह्मदेवा आतापर्यंत मी रुद्र राक्षसाच्या शरीरात वास करत होतो कारण त्याने अनेक ब्रह्महत्या केल्या होत्या इंद्राने त्याचा वध केला त्याचा वध झाल्यावर मी इंद्राच्या शरीरात वास करू लागलो आता कृपया मला योग्य जागा द्या मी जिथे राहू शकतो मग ब्रह्मदेव म्हणतात हे ब्रह्महत्या मी तुला तुझे योग्य स्थान देतो तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले की ब्रह्महत्याचा वध केल्यावर तुझा एक चतुर्थांश भाग अग्नीच्या आत राहील जो अग्नीला यज्ञ करत नाही तेव्हा त्याच्या शरीरात प्रवेश कर तुझ्या शरीराचा दुसरा भाग पाण्याखाली राहील जो पाण्यातून मूत्र किंवा विष्ठा करतो तुम्ही त्याच्या शरीरात प्रवेश करा आणि तिसरा भाग वृक्ष आणि झाडामध्ये राहील जो विनाकारण कोणतेही वृक्षतोड करेल तोही ब्रह्महत्येचा पापी व दोषी ठरेल नंतर ब्रह्मदेवाने अप्सरांना बोलवण्यास सांगितले अप्सरांना ब्रह्महत्येचा एक भाग स्वीकार करा असं सांगितलं अप्सरा म्हणाल्या हे परमेश्वरा तुमच्या परवानगीने आम्ही ते स्वीकारण्यास तयार आहोत परंतु कृपा करून सुटकीचा काही मार्ग सांगा तेव्हा ब्रह्मदेव म्हणू लागले की हे अप्सरांनो जो कोणी जेव्हा स्त्रीची मासिक पाळीमध्ये स्त्रीशी संभोग करेल त्याच्या आत ही ब्रह्महत्या प्रवेश करेल अशा प्रकारे ब्रह्महत्येचे चार भाग होते एक अग्नीत दुसरा जो कोणी मासिक पाळीच्या काळात स्त्रियांना स्पर्श करून तिच्याशी संभोग करतो तिसऱ्या झाडामध्ये व पाण्यामध्ये चौथा त्याला ब्रह्महत्या वध केल्याचा अपराधीपणाचं वाटतं भगवान विष्णू म्हणतात हे देवी अशा प्रकारे मी तुला जो कोणी मासिक पाळी स्त्रियांना स्पर्श करतो तिच्याशी संभोग करतो त्याला ब्रह्महत्येचं पाप लागतं यामागील कथा सांगितली आणि मासिक पाळी स्त्रीने कोणती कामे करू नयेत याबद्दलसुद्धा माहिती सांगितली नंतर महालक्ष्मी म्हणतात हे परमेश्वरा आज तुम्ही मला खूपच महत्त्वाचे ज्ञान दिले मी पण तुम्हाला वचन देते की मासिक पाळीच्या काळात जी स्त्री पूजा करणारी कोणतीही स्त्री तसेच पाळीच्या काळात संबंध ठेवणारे पती स्त्रीच्या घरात मी प्रवेश करणार नाही त्यामुळे मासिक पाळीच्या काळात महिलांनी हे काम करू नका आणि तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा करू। व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा व शॉर्ट टाईम कोर्ट्सला सबस्क्राईब करा धन्यवाद स्त्रीस्वामी समर्थ स्त्रीस्वामी समर्थ